सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मूर्तिजापूरचे विद्यमान आमदार तथा भाजपा उमेदवार हरीष पिंपळे यांनी सायंकाळी निवडणूक संपताच गजानन महाराजांच्या दर्शनासाठी पायदळवारी करत शेकडो कार्यकर्त्यांसह थेट शेगावची वाट धरली आहे. गजानन महाराजांचे निपच्चिम भक्त असलेले हरीष पिंपळे दर गुरुवारी शेगावला महाराजांच्या चरणी नतमस्तक होतात. त्यांना उमेदवारी मिळणार नसल्याची चर्चा मतदारसंघात होती. जोपर्यंत उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत त्यांनी शेगाव सोडले नाही. तसा साक्षात चमत्कारही झाला आणि उमेदवारी घेऊनच ते मूर्तिजापुरात दाखल झाले होते. गजानन महाराजांवर प्रचंड आस्था व श्रद्धा असणारे हरीष पिंपळे बुधवारी संध्याकाळी शेगावसाठी आपल्या कार्यकर्त्यांसह मार्गस्थ झाले. शनिवारी निवडणुकींचा निकाल आहे. आपल्याच गळ्यात विजयाची माळ पडावी यासाठी गजानन चरणी ते निश्चितच साकडे घालणार आहेत. या त्यांच्या श्रद्धेला गजानन महाराज कितपत कौल देतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरले आहे. जागर जनस्थानसाठी सुमित सोनाने, मूर्तिजापूर.